Happy birthday to you, happy birthday. नमस्कार पब्लिक, गुड मॉर्निंग. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आता काल एकदम खतरनाक पाऊस पडून गेला, तर आपण आता चाललोय डबे द्यायला. फटाफट डबे द्यायला जाऊ, कारण उशीर झाला आहे आपल्याला, कारण रोजच उशीर होतो. सव्वा आठ वाजून पाच मिनटं झाले, आठ वाजता डबे द्यायचे असतात. तर सुरुवात आजच्या ब्लॉगला. तर फटाफट मित्रांनो डबे देऊया आपण. आपला पहिला डबा द्यायचा, त्यानंतर नियोजन दिवसभराचं. तर मित्रांनो, कालचा पाऊस इतका खतरनाक झालाय ना. तर मित्रांनो, एकदम खतरनाक पाऊस झाला ना, त्यामुळे ना वातावरण इतकं छान झालंय, बघू शकताय तुम्ही. तर आपण डबे द्यायला आलो.
जर्किंग घे का डिक्कीत ठेवू दे बाबा.
आता चालली इथून डिक्कीत कशाला?
हा.
तर मित्रांनो, आपण आता चाललोय मस्त आपण ॲक्टिवा चेतकच्या शोरूमला. तर फटाफट जाऊया. तर गाडी आपली इलेक्ट्रिक सर्व्हिसिंगला टाकायची. कुठं जायचंय? तर मित्रांनो, आपण आता गाडी सर्व्हिसिंग टाकायला आलो आपली चेतक इलेक्ट्रिक. तर जरा आवाज यायला लागला होता चेतक मधनं, तर गाडी सर्व्हिसिंगला टाकूया.
लगेगा ऐसा इधर क्या करने का, उनको सीमेंट का इसका वालू डाल के उसको माल।
तर तर मित्रांनो, पाऊस बघा कसला जोरात चाललाय. काय दिसाय नाही, पण नुसता पाऊस, नुसता राडा. तर मित्रांनो, आपला आता बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे, ताईचा आणि पप्पांचा बर्थडे.
आज नाव ना गाव नाही देणार बस.
तर केक कसा आहे सांगा. आपलं मस्तपैकी नियोजन चाललंय बर्थडेचं. तर केक बिक कापायचा आहे आपल्याला.
बस कर.
आहे की तिथंच खाली. तर मस्त पैकी आता बर्थडे आणलंय.
बाहेर माझ्या तिकडनं आली. हम्म. चल की काम की.
Happy happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy and papa you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy papa, happy birthday to you. या ठेवा ते खाली. बास झालं. हम्म, हम्म.
उडत पण नाही.
थांबा की भरू द्या नेहा चल. तर मित्रांनो, बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. छोटंसं होतं, लई नव्हतं मोठं. तर बघा, उद्या भेटेल.